ओम नमो आदेश सर्वांना. तर सर्वांना आजचा दिवस चांगला जावा हीच कानिफनाथ बाबांशी प्रार्थना करते आणि आजच्या एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करते. अंगारिक विनायक चतुर्थी हा गणपती बाप्पाचा अत्यंत महत्त्वाचा आणि फलदायी व्रत दिन मानला जातो. जेव्हा विनायक चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारिक चतुर्थी असंही म्हणतात. या दिवशी श्री गणेशाची विधिपूर्वक पूजा, उपवास, मोदक अर्पण आणि गणेश मंत्राचा जप केल्यास जीवनातील संकटे दूर होतात, कर्जमुक्ती, आरोग्य लाभ आणि मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. त्याचबरोबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की अंगारिक चतुर्थीचे धार्मिक महत्त्व, पूजाविधी व उपवास नियम, श्री गणेश मंत्र, या दिवशी मिळणारे विशेष लाभ. मंगळवारच्या दिवशी येणारी विनायक चतुर्थी अत्यंत शुभ मानली जाते. या दिवशी श्रद्धेने गणपती बाप्पाची पूजा केल्यास सर्व विघ्न दूर होतात व सुख समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला अजिबात विसरू नका. जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला पडेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या मंगळवार तेवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पौष महिन्यातील अंगारिक विनायक चतुर्थी येत आहे. हा दिवस म्हणजे फक्त कॅलेंडरवरची एक तारीख नाही, तर हा दिवस म्हणजे साक्षात गणपती बाप्पाचा दार उघडे असलेला दिवस आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी गणपती बाप्पा स्वतः आपल्या भक्तांची प्रार्थना ऐकतात आणि म्हणूनच अंगारिक चतुर्थीच्या दिवशी जर मनापासून श्रद्धेने आणि शुद्ध भावनेने एकच इच्छा मागितली तर ती इच्छा कितीही कठीण असली तरीही पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही. दर महिन्यात विनायक चतुर्थी येते. अंगारिका विनायकी चतुर्थी म्हणजे काय? तर दर महिन्यात विनायक चतुर्थी येते, पण जेव्हा ही चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारिक विनायक चतुर्थी म्हणतात. मंगळवार म्हणजे ऊर्जा, शौर्य, कर्म, संघर्ष आणि विजयाचं प्रतीक आणि गणपती बाप्पा म्हणजे सर्व विघ्नांचा नाश करणारा देव. म्हणूनच मंगळवार प्लस विनायक चतुर्थी हा संगम अतिशय शक्तिशाली मानला जातो. शास्त्रामध्ये स्पष्ट सांगितलं आहे की हजार सामान्य चतुर्थीचे पुण्य आहे ते एकाच अंगारक चतुर्थीच्या व्रताने मिळतं. म्हणजेच की हा दिवस हलक्यात घेण्यासारखा नाही. आता पौष महिन्यातील अंगारिक चतुर्थी इतकी का प्रभावी आहे? तर बघा मित्रांनो, पौष महिना हा संयमाचा, साधनेचा आणि अंतमु मूर्खतेचा महिना मानला जातो. या काळात मन शांत असतं, विचार स्थिर असतात आणि केलेली प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचते. म्हणूनच पौष महिन्यातली येणारी अंगारिक चतुर्थी मनोकामना पूर्तीचा महायोग मानला जातो. तर या दिवशी कोणते लाभ होतात? आपण जर या, या दिवशी जर उपाय केले, मंत्र पठण केलं, या दिवशी आपण पूजा केली तर आपल्या बघा जर या दिवशी योग्य पद्धतीने आणि श्रद्धेने जर तुम्ही पूजा केली तर अडकलेले कामे मार्गी लागतात.
कर्जाचे मा जे काही तुमचे ओझे आहे तर ते हळूहळू कमी होतात. नोकरी असो किंवा व्यवसायात येणारे अडथळे दूर होतात. लग्न, संतती, कोर्ट कचेरीचे प्रश्न सुटतात. घरातील नकारात्मक शक्ती दूर होतात. मनाला शांती, स्थैर्य आणि आत्मविश्वास मिळतो. पण लक्षात ठेवा, हे सगळं फक्त श्रद्धा, योग्य पद्धत यांनीच मिळते. त्याचबरोबर आता या दिवशी आपल्याला असे थोडेफार काही जे असतात तर ते उपाय करायचे असतात, जेणेकरून आपल्या आयुष्यामधले जे काही संकटे असतात, जे काही दारिद्र्य असतं तर ते आपल्याला या उपायाने नष्ट होण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. वर्षातील शेवटची ही संकष्ट चतुर्थी आहे. खूप प्रभावी आणि एक अत्यंत सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल असा एक आपल्याला या दिवशी उपाय करायचा आहे. आता त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे तर खोटं कोणालाही बोलायचं नाही आहे. भांडण, वादविवाद, नकारात्मकता बोलणं, मद, मांसाहार, देवावर अविश्वास, कोणालाही वाईट बोलू नका, कोणालाही वाईट शब्द वापरू नका, मोठ्या माणसांशी अपशब्द बोलू नका, कोणाची पाठीमागे चुगली करू नका. जेवढं शक्य होईल तेवढं सर्वांशी चांगलं बोला. जेवढं तुमच्याकडून शक्य होईल तेवढं घरामध्ये छानसं वातावरण निर्माण करा, जसं की सकारात्मक ऊर्जा निर्माण करा. लहान मोठ्यांशी तुम्ही चांगलं बोला व त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला आवर्जून दानधर्म करायचा आहे. कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये देव आपल्याशी बोलून जातं, पण हे आपल्याला समजत नसतं. त्यामुळे गरीब गरीब माणसांना किंवा गरीब स्त्रियांना किंवा एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही आवर्जून दान करा, अन्नदान करा. दानधर्म केल्याने देवसुद्धा प्रसन्न होतात. त्याच्यामुळे उपास नाही केला तरीही चालेल, पण तुम्हाला उद्या संकष्ट चतुर्थीच्या दिवशी दानधर्म करा आणि आवर्जून तुम्ही मोदक जर तुम्ही दान करत असले तरीही चालेल, पण तुम्हाला मोदक हे आवर्जून उद्या दान करायचे आहे. गणपती बाप्पा कधीही उशीर करत नाही, ते फक्त योग्य वेळेची वाट पाहतात. उद्या येणारी पौष अंगारिक विनायक चतुर्थी तेवीस तेवीस बारा दोन हजार पंचवीस हा दिवस हलका घेऊ नका. त्याचबरोबर घरातल्या प्रत्येक व्यक्तीला, नातेवाईकांनी तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे. फक्त तुम्हाला हा उपाय करताना कोणालाही बोलवायचं नाही आहे, कोणालाही अपशब्द बोलायचा नाही आहे. आता त्याचबरोबर हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेत करायचा, कुणी करायचा, हे सर्व माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उद्या आहे संकष्ट चतुर्थी. आता उद्याच्या दिवशी तुम्हाला उद्या लवकर सकाळी उठा. सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे करून घ्या, छानसे नवे कपडे वगैरे घाला. त्याचबरोबर घर स्वच्छ करा. घरामध्ये तुळशीला सर्वात अगोदर पाणी अर्पण करा, देवपूजा करून घ्या. तुमची जी काही रुची असेल घरामध्ये धूप, अगरबत्ती, कापूर जाळा. त्यानंतर शक्य असेल तर तुम्हाला ताजं आणि हिरवं न तुटलेलं तुम्हाला एक दुर्वाचं पान घ्यायचं आहे. जर तुमच्या तिथे दुर्वा असेल तर तुम्हाला दुर्वा आणायच्या आहेत आणि जर तुमच्याकडे दुर्वा नसेल तर तुम्ही जास्वंदीचं पान जरी आणलं तरीही चालेल किंवा जास्वंदीचं फूल जरी आणले तरीही चालेल.
कारण की गणपती बाप्पाला दुर्वा, जास्वंदीचं पान आणि जास्वंदीचं फूल फार प्रिय आहे, कारण की गणपती बाप्पा हे जास्वंदीच्या फुलावर विराजमान आहेत. त्याचबरोबर पान घेताना काय करायचे, सुकलेलं पान आपल्याला घ्यायचं नाही आहे, पायाखाली कुठेतरी तुडवलेलं नको असं पान घ्यायचं नाही, कुणी फेकून दिलेलं पान घ्यायचं नाही, पानाला कीड लागलेली पान घ्यायचं नाही आहे, पान कुमाजलेलं घ्यायचं नाही. पान घेतानाच स्वच्छ आणि टवटवीत पान घ्यायचं आहे. स्वतःच्या हाताने अगोदर तोडलेलंच पान असायचं आहे. आपल्याला लवकर अंघोळ वगैरे घर स्वच्छ करून आपल्याला पान आणायला जायचं आहे. पान घरामध्ये आणल्यानंतर लगेच काय करायचे, घरात आल्यावर तुम्हाला आधी तोंड हातपाय धुवून घ्यायचे, मग ती दुर्वा परत एकदा पाण्याने स्वच्छ धुवून हलकं घ्या. त्यानंतर तुम्हाला म्हणजेच की का धुवून घ्यायचे, कारण पूजा करताना शुद्धता खूप महत्त्वाची असते. आता बघा, पूजा थाळी तुम्हाला कशी करायची, गणपती बाप्पाच्या मूर्तीसमोर किंवा फोटोसमोर तुम्हाला हे पान किंवा फूल जे आहे तर ते अर्पण करायचे. जर तुमच्याकडे दुर्वा नसेल तर तुम्ही पान घेऊ शकता, आणि जर तुमच्याकडे दुर्वा असेल तर तुम्ही जास्वंदीचं पान जरीही घेतलं नाही घेतलं तरीही चालते. आता बघा, सर्वात अगोदर तुम्हाला गणपती बाप्पाला हळदी कुंकू व्हायचं नाही आहे. तुमच्याकडे जर गुलाल असेल ते जरी तुम्ही लावला, त्याचबरोबर तुम्हाला आधी गणपती बाप्पाला नमस्कार करा, मग अगरबत्ती, दिवा, कापूर वगैरे जाळून घ्या. मग ते एक दुर्वा पान उजव्या हाताने घ्या, गणपती बाप्पाच्या चरणी ठेवा. त्यासोबत जर तुम्ही एक लाल जास्व जास्वंदीचं फूल जरी ठेवलं तरीही चालेल, कारण की जास्वंद बाप्पाला खूप प्रिय आहे. पान ठेवताना काय बोलायचं, पान ठेवताना मोठ्याने काही बोलायची गरज नाही. हे गणपती बाप्पा, माझ्या आयुष्यातील अडथळे दूर करा, माझी आणि माझी एक इच्छा पूर्ण करा. त्याचबरोबर एक मंत्र बोलायचा आहे. तो मंत्र जर बोलला तरच आपला हा उपाय कुठेतरी प्रभावी ठरणार आहे. मंत्र हा तुम्हाला आवर्जून ऐकायचा आहे, कारण की मंत्र बोलताना काही गोष्टी ध्यानात धरायच्या. मंत्र हा एकांतरमध्ये बोलायचा असतो. मंत्र जेव्हा आपण बोलतो तर आपल्याला शेजारी कुणीही आसपास नसलं पाहिजे. मंत्र बोलताना एकाग्र ठेवला पाहिजे. मंत्र बोलताना कुठेही अडकलं पाहिजे नाही. आता त्याचबरोबर हा मंत्र काय आहे, तर हा अत्यंत प्रभावी मंत्र आहे. त्याचबरोबर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. हा मंत्र फक्त शब्द नाही, हा कंपन आहे. तुमच्या आयुष्यातील विघ्नांचा हकलवून टाकतो. त्याचबरोबर जास्वंदीचं फूल गणपती बाप्पाला फार प्रिय आहे. असं म्हटलं जातं की जास्वंदीचं लाल फूल ऊर्जेचं प्रतीक आहे आणि ते गणपती बाप्पाला अर्पण केल्याने अडथळे लवकर दूर होतात. आता त्याचबरोबर तुम्हाला हे मंत्र बोलताना काही क्षण डोळे बंद करूनच फक्त बाप्पाचं नाव घ्या. हा मंत्र तुम्हाला बोलायचाच आहे. आता त्याचबरोबर तुम्ही आता मंत्र बोलला, एकशे आठ वेळा हा मंत्र बोलल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, तर ते पानाचं काय काढायचं पुढे, तर ते दुर्वा पान किंवा जास्वंदीचं फूल वगैरे पान तिथेच ठेवायचं आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत पूजा थाळीचंच मध्ये उचलायचं नाही, हलवायचंसुद्धा नाही, कोणाला हातसुद्धा लावून द्यायचा नाही आहे. त्याचबरोबर हा उपाय तुम्हाला सकाळीच करायचा आहे सूर्योदयानंतर. त्याचबरोबर संध्याकाळी त्या पानाचं काय करायचं, संध्याकाळी दिवा लावल्यानंतर ते दुर्वा पान आणि जास्वंदीचं फूल अगदी आदराने उचलायचं आणि घराबाहेर झाडाखाली ठेवा. जेव्हा तुम्ही उपवास सोडता कुंडीमध्ये मातीमध्ये ठेवून द्या. लक्षात ठेवा, तुम्हाला कचऱ्यामध्ये अजिबात टाकायचं नाही आहे, पायाखाली टाकू नका, पाण्यात फेकू नका, कारण ते पान संपूर्ण दिवस बाप्पाच्या चरणी राहिलेलं आहे. त्या पानाबाबत अजून तीन महत्त्वाचे मी एक नियम सांगते. जास्त पान म्हणजे जास्त पान म्हणजे जास्त इच्छा असंही नाही. उपाय केल्यानंतर वारंवार झालं का असं विचारू नका. उपाय केल्यावर मन शांत ठेवा, विश्वास ठेवा. आता त्याचबरोबर ते दुर्वा पान फक्त गवताचं पान नाही, ते तुमच्या इच्छेचं वाहक आहे. जेव्हा तुम्ही ते पान गणपती बाप्पाच्या चरणी ठेवता तेव्हा तुमची इच्छा थेट बाप्पांपर्यंत पोहोचते आणि एकदा त्याचबरोबर आपली जी काही इच्छा आहे ती गणपती बाप्पा स्वतः ऐकतात. आणि त्याचबरोबर जर तुम्ही उपवास धरला असेल तर उपवास धरताना तुम्हाला खिचडी वगैरे जेव्हा चंद्र निघेल त्या चंद्र चंद्राला बघूनच तुम्हाला उपवास सोडायचा आहे, कारण की ही संकष्ट चतुर्थी वर्षातील शेवटची आहे, खूप प्रभावी आणि खूप शक्तिशाली आहे. उपवासाला तुम्ही फराळ, त्याचबरोबर तुम्ही फराळ, खिचडी, फळे वगैरे घेऊ शकता. आणि त्याचबरोबर तुम्हाला संध्याकाळी आरतीच्या टायमाला गणपती बाप्पाला आवर्जून उकडीचे मोदक जे करायचे आहे. गणपती बाप्पाला मोदक फार प्रिय आहे. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ खूप म्हणजे खूप माहितीपूर्ण वाटला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि कमेंट कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून तुमच्या घरावर गणपती बाप्पाची नक्कीच कृपा होईल. धन्यवाद सर्वांना.